नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिमला मिरचीची भाजी कशी बनवणार आहात ते शिकणार आहोत. तर इथे मी 250 ग्रॅम Shimla mirchi घेतली आहे आणि इथे 2 मीडियम साईजचे कांदा हे मी कट करून घेतलेला आहे आणि इथे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आपण सुरुवातीला यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेऊया आणि यामध्ये Shimla mirchi ही थोडीशी या तेलामध्ये परतवून घेऊया. म्हणजे काय होईल की भाजी आपली ही अगदी चविष्ट अशी चवदार अशी ही लागणार आहे. ही भाजी तेलामध्ये थोडंसं परतून घेतल्यामुळं फक्त 2 मिनिट आपण याला असं हाय फ्लेमवर परतवून घेऊया. तर 2 मिनिट झालेले आहे ते परतून. तर आपण ही भाजी आता ही काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण 1-2 चम्मच तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे. तर सुरुवातीला यामध्ये आपण अर्धा चम्मच मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली पाहिजे, म्हणजे भाजी कशी खमंग होते. नाहीतर मोहरीचा जर कच्चा पण राहिला ना तर भाजी ही खायला चांगली लागत नाही. मोहरी तडतडत आहे. यानंतर आता मोहरी छान तडतडली. आता यानंतर आपण याच्यामध्ये जिरं घालून घेऊया. आणि आता यामध्ये कांदा घालूया. जेवढा कांदा जास्त टाकाल तेवढी ही शिमला मिरचीची भाजी छान बनते, खायला चवदार लागते. त्यासाठी कांदा शक्यतोवर थोडा जास्तच घातला तर चालेल.
कांद्याला अगदी 1 ते 2 मिनिट आपण असं परतून घेऊया. जास्त पण भाजायचा नाही आहे. कांदा जर जास्त भाजला ना तर चव ही चांगली लागणार नाही, त्यासाठी थोडासा तांबूस रंग येईपर्यंतच आपण याला भाजून घ्यायचा आहे. बऱ्यापैकी भाजला आहे कांदा. तर यामध्ये आपण आता लसण अद्रकाची पेस्ट 1 चमच घालूया आणि याला सुद्धा असं व्यवस्थित परतून घेऊया. ही सगळी प्रोसेस आपण मीडियम गॅसवरच करायची आहे, हाय फ्लेम करायची नाही. आता घालूया टोमॅटो. आणि टोमॅटोला सुद्धा 1 ते 1.5 मिनिट असं परतून घेऊया. आता टाकायची आहे तुमच्या आवडीप्रमाणे लाल मिर्च पावडर. मी 1 ते 1.5 चमच ही लाल मिर्च घेतली होती. थोडीशी हळद, थोडंसं परतून घेऊया. 1 चमच धना पावडर, आणि आता यामध्ये घालूया आपण थोडंसं बेसन. म्हणजे काय होतं की बेसन घातल्यामुळे ह्या भाजीला बाइंडिंग हे खूप छान येते, त्यामुळं थोडंसं बेसन आपण यामध्ये घालणार आहोत. एक मिनिट असं याला आपण व्यवस्थित परतून घेऊया, म्हणजे बेसन हे छान भाजल्या जाईल. ऑप्शनल आहे बेसन, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. आता घालूया यामध्ये गरम मसाला, चवीनुसार मीठ, आता शिमला मिर्च टाकूया आणि व्यवस्थित असं याला परतून घेऊया. लगेच यामध्ये आपण कट करून घेतलेली कोथिंबीर पण टाकूया आणि छानसं आता याला आपण एकजीव करून घेऊया. आपण 2 मिनिट अगोदरच Shimla mirchi तेलामध्ये परतून घेतल्यामुळं आता हिला शिजायला पण फारसा वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाण्याच्या कुटामुळं काय होतं की शिमला मिरचीला छान चव येते.
आणि आता याला आपण 2 मिनिट असं वाफवून घेऊया. तर आपण या प्लेटीवर थोडंसं पाणी घालणार आहोत, कारण आपण थोडीशी रस्सा भाजी करणार आहोत. प्लेटीवरचं पाणी गरम झालेलं आहे, तर हे पाणी आपण ह्या भाजीमध्ये टाकूया आणि 1 मिनिटासाठी याला छान असं परतून घेऊया. आणि पाणी टाकल्याच्या नंतर थोडंसं 2 मिनिट आपण याला प्लेट ठेवून झाकून घेऊया.